हेळवाक येथे रविवारी सायंकाळी सहाच्या सुमारास एका छोटा हत्ती टेम्पोचा अपघात झाला. या अपघातात कोणालाही दुखापत झाली नसल्याचे समजत असून अपघाताची भीषणता एवढी मोठी होती याचं कारण अपघातातील टेम्पोने हेळवाक बस स्थानकामधील समोरची भिंत पूर्णपणे तोडली आणि टेम्पोही पलटी झाला. सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. अपघाताचे कारण विचारला असता कराड चिपळूण महामार्गावर हेळवाक येथे रस्ता जास्तच गुळगुळीत असल्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगितले व अशाच पद्धतीचे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे रस्ते विभागाने याच्याकडे लक्ष देऊन त्वरित उपाय करणे गरजेचं आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.